विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यापासून आमदार Tanaji Sawant अद्याप एकदाही मतदारसंघात फिरकले नाहीयेत अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. एवढंच नाही तर आमदार Tanaji Sawant यांनी मतदारांचा संपर्क देखील तोडून टाकल्याची चर्चा आहे. तसं बघायला गेलं तर निवडणुकीनंतर तब्बल सात महिन्यांहून अधिक काळ उलटलाय तरी सावंत यांनी मतदारसंघाला भेट दिल्याचं दिसत नाहीये. मतदारसंघ तर सोडाच, त्यांनी कुठल्याही पक्षाच्या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली नाहीये. यामुळे स्थानिक मतदारांमध्ये नाराजी पसरली असून काहींनी तर त्यांनी पुण्यातच कायमस्वरूपी राहावं अशी खोचक टीका केली. आणि याच पार्श्वभूमीवर Rahul Mote यांनी Tanaji Sawant यांनी आमदारकीचा राजीनामा द्यावा अशी मागणी पावसाळी अधिवेशनात केली. मुळात आमदार Tanaji Sawant गायब का आहेत आणि कोणत्या कारणामुळे ते नाराज असू शकता याबद्दल आपण जाणून घेऊच. त्याआधी इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. bhum paranda मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार Tanaji Sawant यांच्या नावाने मतदारसंघात सध्या नुसती बोंबाबोंब सुरू आहे. विधानसभा निवडणूक होऊन आठ ते नऊ महिने उलटून गेलेत, परंतु निवडून आल्यापासून Tanaji Sawant एकदाही मतदारसंघात फिरकले नाहीयेत असा आरोप नागरिकांनी केलाय. मतदारसंघांसाठी आणि लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी जर तुम्हाला वेळ नसेल तर पुण्यातच राहावा असा सल्लाही मतदार त्यांना आता देऊ लागले. तुम्हाला माहीत असावं म्हणून सांगते, विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर Tanaji Sawant यांना राज्यात मंत्रीपद मिळेल अशी अपेक्षा होती. या आधीच्या सरकारमध्ये त्यांना आरोग्य मंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आली होती, पण देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर मात्र त्यांना मंत्रिमंडळातून डच्चू देण्यात आला. त्यामुळे Tanaji Sawant नाराज असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे आणि त्यामुळेच Tanaji Sawant हे आमदार झाल्यापासून पक्षाच्या कार्यक्रमाला किंवा बैठकीला उपस्थित राहत नसल्याची माहिती आहे. पण तुम्हाला सांगते, एकीकडे Tanaji Sawant यांच्या मतदारसंघात न येण्यामुळे रोष असला तरी दुसरीकडे गेल्या दीड दोन महिन्यांपासून सावंत हे आजारी असल्यामुळे पुण्यातील खासगी रुग्णालयात ते उपचार घेत असल्याचं सांगितलं जात आहे. Tanaji Sawant आपल्या मुजोर वक्तव्यांमुळे अनेकदा अडचणीत सापडलेत. गेल्या काही काळामध्ये त्यांच्या कुटुंबातील वादामुळे ते त्रस्त होते अशीही चर्चा आहे. या सगळ्याचा परिणाम सावंत यांच्या प्रकृतीवर झाल्याचं बोललं जात आहे. गेल्याच महिन्यात अस्वस्थ वाटू लागल्यामुळे Tanaji Sawant यांना पुण्यातील एका खासगी रुग्णालयात भरती करण्यात आलं होतं. त्यांच्यावर एन्जिओप्लास्टी करण्यात येणार असल्याची माहिती आहे. परंतु तरीही प्रकृतीचं कारण असलं तरी निवडून आल्यापासून मंत्रिपद न मिळाल्यामुळे नाराज असलेल्या Tanaji Sawant यांनी आपला राग मतदारसंघांवर काढू नये अशी अपेक्षा मतदारांकडून व्यक्त होतीये.
Tanaji Sawant यांचं मतदारसंघांकडे दुर्लक्ष ही बाब काही नवीन नाहीये. दोन हजार एकोणीस मध्ये देखील त्यांनी मतदारसंघात कधीच फारसं लक्ष दिलं नव्हतं असं म्हटलं जात आहे. त्यामुळे जर मतदारसंघाला वेळ देता येत नसेल, लोकांचे, शेतकरी, मजूर, तरुणांचे प्रश्न सोडवता येत नसतील तर त्यांनी आमदारकीचा राजीनामा द्यावा अशी मागणी मतदारसंघातून होऊ लागली आहे. दुसरीकडे Tanaji Sawant यांचे राजकीय विरोधक माजी आमदार Rahul Mote यांनीही या निमित्ताने त्यांच्यावर तोंडसुख घेतलंय. Rahul Mote यांनी असाही दावा केलाय की Tanaji Sawant यांनी फक्त आपले उद्योगधंदे वाचवण्यासाठी विधानसभेची निवडणूक लढवली होती. त्यांना मतदारसंघ आणि तिथल्या जनतेशी काहीही देणं घेणं नाहीये. त्यामुळे त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिला पाहिजे अशी मागणी मी करत असल्याचं Rahul Mote यांनी म्हटलंय. एकूणच आमदार Tanaji Sawant यांच्याबद्दल मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर रोष असल्याचं दिसून येत आहे. शेवटी काय, Tanaji Sawant यांच्याबाबत सध्या सुरू असलेल्या चर्चा आणि आरोपांमुळे dharashiv च्या राजकारणात एक नवीन वाद निर्माण झालाय. त्यामुळे पुढील काही दिवसात या प्रकरणात काय नवीन घडामोडी समोर येतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.